केलेलं आहे काय नाही?
छत्रपती संभाजी महाराजांचं जागतिक पातळीवरचं स्मारक व्हावं हा निर्णय महायुतीच्या सरकारनं केला आहे. माझ्यासोबत आज ज्यांची ही जागा आहे ते सुभाष सरदेसाई देखील आहेत. मला असं वाटतं की याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा या तिघांनीही पुढाकार घेऊन एक जागतिक स्तरावरचं स्मारक इथं संगमेश्वरमध्ये कसब्यामध्ये बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची जागेची पाहणी करायला आज मी आलो होतो. सगळ्यात मला धन्यवाद द्यायचे आहेत ते सरदेसाईंना की त्यांनी अतिशय समंजसपणाची भूमिका घेऊन इथे जागतिक स्तरावरचं स्मारक होण्यासाठी ज्याला आपण NOC म्हणतो ती परवानगी त्यांनी दिलेली आहे आणि त्यांची देखील हीच इच्छा आहे की इथं फार मोठं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं व्हावं. त्या दृष्टिकोनातून आज आमचे जिल्हाधिकारी देखील उपस्थित आहेत, आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सगळे अधिकारी उपस्थित आहेत आणि लवकरात लवकर हे स्मारक होण्याच्या दृष्टीनं आम्ही पावलं टाकतो आहे. 29 तारखेला छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे, तर तो देखील त्यांना अभिवादन करायला कदाचित या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब देखील येणार आहेत. त्याच्यामुळं तिन्ही नेत्यांनी कुठच्याही परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक लवकरात लवकर पूर्ण करण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज या परिसराला मी भेट द्यायला आलो होतो.
साधारणतः स्मारक कशा पद्धतीचं असेल आणि साधारणतः खर्च काय अपेक्षित?
खर्च किती असेल त्याचा?
एकतर खर्च कितीही झाला तरी शासन करायला तयार आहे, महायुतीचं सरकार करायला तयार आहे, ही भूमिका सरकारची आहे. फक्त ते जागतिक स्तरावरचं असलं पाहिजे, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पुढच्या पिढीला कायमस्वरूपी कळला पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं आपल्याप्रती जे बलिदान होतं ते देखील नुसत्या देशाला नाही किंवा महाराष्ट्राला नाही तर जगाला कळलं पाहिजे. या धर्तीवरचं हे स्मारक असणार आहे, त्याच्यामुळे कुठेही पैशाची कमतरता भासणार नाही. जी फक्त एक शंका होती की सरदेसाईंची जागा कशा पद्धतीनं घ्यायची, त्याच्यावर देखील आज शिक्कामोर्तब झालेला आहे आणि लवकरात लवकर याचा आराखडा बनवून त्याला पैसे मंजूर करून या स्मारकाला आम्ही लवकरात लवकर सुरुवात करणार आहोत.
वेळेचं काही म्हणजे टाइम बाउंड असणार आहे का स्मारक उभारताना साधारण असं टार्गेट?
मला तर असं वाटतं की ज्या पद्धतीनं सगळ्यांचं सहकार्य मिळतं आहे, पुढच्या 90 दिवसामध्ये याचं निवेदा निघायला काय हरकत नाही. त्याच्यासाठी जागतिक स्तरावरचे आर्किटेक्ट देखील नेमण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे. त्या 7-8 दिवसामध्ये बाकीच्या जर फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्या जमिनीच्या तर अतिशय चांगल्या पद्धतीचं स्मारक बांधण्यासाठी 15-20 दिवसातच प्रक्रियेला सुरुवात होईल.
सरदेसाई तुमच्या बाजूला आहे, त्यांचं म्हणणं असं येतं आहे की मी 5 एकर जागा स्मारकासाठी दिलेलीच आहे, मात्र मी माझी राहती जागा सोडणार नाही आहे.
आणि असं एवढ्या टोनमध्ये ते बोललेच नाहीत.
बोलले, आमच्याशी बोललेत ना?
नाही, तुमच्याशी माझ्याशी नाही बोलले ना.
हो, त्यांच्यासमोर बोलतोय.
नाही, ऐका ना, मुद्दा असा आहे की हे काय उदय सामंतचं घर नाही आहे किंवा तुमचं माझं काही घर नाही आहे. त्याच्यामुळं सरदेसाई साहेबांनी हे समजून घेतलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक इथं होतं आहे. ज्या राजानं आपल्या सगळ्यांसाठी बलिदान केलं, ज्या राजानं आपल्यासाठी हाल अपेष्टा सहन केल्या, त्याचं स्मारक असताना सरदेसाई साहेबांनी समजून घेतलेला आहे. सरदेसाई साहेबांच्या भावना आम्ही समजून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर पुढच्या शुक्रवारी आम्ही मार्ग काढणार आहोत. पण तत्वतः सरदेसाई साहेबांनी या स्मारकाला मान्यता दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो.
सर, इथूनच येसुबाईंचं शृंगारपूर जे गाव आहे त्या ठिकाणी देखील स्मारक व्हावं असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. तर त्या दृष्टीनं सरकार काही करणार का? कारण तोही इतिहास.
नाही, करावंच लागेल, करावंच लागेल, कारण शेवटी हा इतिहास जर असाच आपल्याला टिकवायचा असेल आणि पुढच्या पिढीपर्यंत न्यायचा असेल तर काही टप्प्याटप्प्याने आपले ही स्मारकं सुधारावी लागतील आणि पहिला टप्पा म्हणून आपण हे स्मारक सुधारतोय. भविष्यामध्ये त्या देखील स्मारकाचा जो काय आराखडा आहे तो बनवण्याच्या सूचना पालकमंत्री म्हणून मी देईन. परंतु आज समाधानाची बाब अजून एक मी आपल्याला सांगतो की स्वतः सरदेसाईंनी ह्या संपूर्ण कॅम्पसमध्ये फिरताना कुठेही नकारात्मक भूमिका घेतलेली नाही. उलट त्यांनी हेच सांगितलं की सुरक्षित स्मारक करत असताना इतिहास जो आहे छत्रपती संभाजी महाराजांचा तो देखील त्यांनी मला ह्या कॅम्पसमध्ये आणून दाखवला आहे. कशा पद्धतीनं स्मारक व्हावं हे देखील त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामुळे इथल्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही काम करू. आणि अजून एक तुम्हाला माहिती सांगतो, कदाचित सरदेसाई साहेबांनी सांगितली नसेल की इथं त्यांचं जे अस्तित्व होतं, जी काय पूजा अर्चा ते करायची किंवा सगळ्या गोष्टी, त्या देखील अबाधित ठेवण्याचा निर्णय हा शासनानं ऑलरेडी घेतलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
सर, महाराष्ट्रातले 70,000 उद्योगधंदे जवळपास बंद पडलेले आहेत. कोरोनानंतर याची मोठ्या प्रमाणात.